तर हिंदी भाषा सक्तीवरून मनसे सुद्धा आता आक्रमक झालेली आहे. हिंदीच्या पायघड्या घालणं बंद करा, थोड्याच वेळात raj thackeray आदेश देतील, मनसे नेते अविनाश जाधव यांनी सोशल मीडियावर ही पोस्ट केलेली आहे. समाज माध्यमावर पोस्ट करून अविनाश जाधव यांनी हिंदी भाषा सक्तीला विरोध केलेला आहे. आपल्या प्रतिनिधी सीमा आढे सध्या आपल्यासोबत जोडल्या गेल्या आहेत. सीमा, काय अधिक अपडेट?
मनश्री, खरं तर आता आपण बघतोय की हिंदी भाषेची सक्ती केल्यानंतर पुन्हा एकदा मनसे अध्यक्ष raj thackeray हे आता ऍक्शन मोडमध्ये आलेले आहेत आणि त्यांच्या म्हणजे raj thackeray यांनी आदेश देण्यापूर्वीच मनसेचे जे मनसैनिक आहेत आणि महत्वाचे पदाधिकारी आहेत ते आता सोशल मीडियावरती खरं तर आता त्यांनी पोस्ट करायला सुरुवात केलेली आहे. हिंदीच्या पायघड्या घालणं बंद करा आणि लवकरच थोड्या वेळात raj thackeray साहेब आम्हाला आदेश देतील अशा आशयाची आता पोस्ट करायला मनसैनिकांनी आता सुरुवात केलेली आहे. अविनाश जाधव पोस्ट करून खरं तर त्यांनी हे म्हटलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की ज्या म्हणजे पहिल्यांदा जेव्हा हिंदी सक्ती संदर्भात GR काढण्यात आलेला होता, शासन निर्णय काढण्यात आलेला होता, तेव्हा raj thackeray यांनी आपली आक्रमक भूमिका मांडलेली होती. मनसैनिकांना त्यांनी आदेश दिलेले होते. तेव्हा राज्यभरामध्ये हिंदी सक्तीच्या विरोधात मनसैनिकांनी भूमिका घेतलेली होती. ठिकठिकाणी आंदोलनं करण्यात आलेली होती. सोबतच मुंबईतल्या प्रत्येक शाळामध्ये जाऊन त्या ठिकाणी प्राध्यापकांना भेटण्याचे काम हे महत्वाचे प्रतिनिधी जे आहेत ते मनसेचे करत होते आणि तसा एक माहोल मुंबईमध्ये खरं तर राज्यभरामध्ये तयार करण्यात आलेला होता. आता पुन्हा एकदा ऐन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्या समोर असताना हिंदी सक्ती करण्यात आलेली आहे आणि आता म्हणजे आज रात्री काल खरं तर आणि raj thackeray यांनी पत्रकार परिषद बोलवलेली आहे.
नक्कीच
त्यामुळे अर्थात ते मनसैनिकांना आदेश तर देतीलच, मात्र यावेळेसचे आदेश कसे असणार, मनसैनिकांना कशा प्रकारे ते संबोधित करणार, खरं तर ते राज्याला पण संबोधित करतीलच, पण दुसरीकडे मनसैनिकांना सुद्धा ते आदेश देतील. त्यानंतर राज्यभरामध्ये काय नक्की चित्र आपल्याला पाहायला मिळेल हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
नक्कीच
दादा भुसे मंत्री, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी तर मात्र आपली भूमिका मांडलेली आहे. नक्की हिंदी भाषा सक्ती करण्यामागचं त्यांनी कारण काय आहे आणि अनेक पर्याय विद्यार्थ्यांना त्यांनी दिलेले आहेत. मात्र raj thackeray आता यांच्या भूमिकेकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मनश्री.
नक्की सीमा, धन्यवाद दिलेल्या आहे या सविस्तर माहितीबद्दल.